पोळी भाजी म्हटलं की लहान मुलांना खायला नको असतं, खूप मागे लागायला लागतं. आज हीच पोळी आणि त्याच्यासोबतची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं करून मुलांना खाऊ घालणार आहोत आणि मुलंसुद्धा ती आवडीनं खाणार आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर 4 वेगवेगळे प्रकार या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. पहिला प्रकार करण्यासाठी जो आहे तो राजमा कुकरला चांगला मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा. तुम्हाला जर का सकाळी टिफिनला द्यायचं असेल किंवा सकाळी वेळ नसेल तर राजमा जो आहे तो आदल्या रात्रीच शिजवून फ्रीजला ठेवू शकता. राजमा जो आहे तो निथळून बाउलमध्ये काढायचा, याच्यामध्ये खूप पाणी घालायचं नाही सुरुवातीलाच. त्यानंतर याला असं स्मॅशरनं चांगलं स्मॅश करून घ्यायचं. जर काही खूप ड्राय वाटलं तर थोडंसं राजमा शिजवतानाचं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी चॉपरमध्ये एक छोटा कांदा, एक टोमॅटो काढला आहे, याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि हे असं एकत्र बारीक करून घ्या. जर का चॉपरनं करायचं नसेल तर चाकूनसुद्धा हे साहित्य बारीक करून घेऊ शकता. बऱ्याच मुलांना कांदा आवडत नाही तर कांदा नाही घातला तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये काकडीही घालू शकता. आता हे बारीक केलेलं कांदा, कोथिंबीर, टोमॅटो याच्यामध्ये घातलं, सगळं मिक्स करून घ्या. राजमा शिजवताना याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळं अगदी थोडंसं मीठ कांद्यापुरतं याच्यामध्ये घातलं. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्या. आता याप्रमाणे सारण जे आहे ते आपलं तयार झालं. कणकेचा अगदी छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि लाटून अगदी हातावर मावेल त्याहून छोट्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. अगदी नैवेद्यासाठी लाटतो तेवढी छोटी पोळी घ्यायची आहे. त्यानंतर तूप किंवा बटर लावून ही जी पोळी आहे ती ग्रिल पॅनवर किंवा तो जर का नसेल तर साध्या तव्यावर भाजून घेतलं तरीसुद्धा चालतं. हे बघा, दोन्ही बाजूंनी पोळी अशी छान भाजून घेतली. अगदी खूप जास्त देखील भाजायची नाही आहे, नंतर आपण पुन्हा एकदा हिला भाजणार आहोत. थोडीशी अर्धवट अशी भाजून घेतली. छोट्या छोट्या आकाराच्या असल्यामुळं एकावेळी 2 ते 3 पोळ्या देखील तुम्ही भाजून घेऊ शकता. हे बघा, अशी पोळी भाजून झाली की याच्यामध्ये तयार केलेलं जे राजमाचं सारण आहे ते याच्यावर असं लावून घेतलं. दाबून थोडासा पातळ असा लेअर याच्यावर करा, खूप जाड लेअर द्यायचा नाही आहे. तर याप्रमाणे सारण जे आहे ते असं पातळसर एकसारखं लावून झालं की काय करायचं, याच्यावर व्हेज मेयोनीज, या ठिकाणी मी तंदूर फ्लेवरचं व्हेज मेयोनीज जे आहे ते वापरते, जे बर्गरसाठी वगैरे वापरतात ते. तर हे असं लावून घेतलं थोडंसं, खूप जास्त घालायची गरज नाही. त्यानंतर याच्यावर भरपूरसं किसलेलं चीज घालायचं. चीज घातल्यामुळं काय होतं, चवही छान येते आणि सगळं छान असं मिळून येतं भाजल्यानंतर. आता ही जी पोळी येते अशी दुमडायची आणि मग तव्यावर किंवा ग्रिल पॅनवर बटर लावून दोन्ही बाजूंनी छान कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायची. हे बघा, दोन्ही बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत याला असं भाजून घेतलंय. गरम गरम खायला अगदी मस्त लागतं. हे बघा, दोन्ही बाजूंनी छान असं भाजून घेतलंय. तर अशा प्रकारे भरपूर राजम्याची जी भाजी आहे ती खाल्ली जाते. शिवाय टोमॅटो किंवा सॅलेडचे प्रकारही याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीनं साधी पोळी वापरून केलेले आपले मेक्सिकन टॅकोज जे आहेत ते तयार झालेत. त्यानंतर दुसरा प्रकार करण्यासाठी या ठिकाणी पनीर घेतलेलं आहे. पाव किलो पनीर मी वापरतीये. तर पनीर असं मोठं मोठं किसून घ्यायचं.
तुमच्या गरजेनुसार साहित्य जे आहे ते तुम्ही कमी अधिक घेऊ शकता, प्रमाण असं काही नाही आहे. मी फक्त एक कन्सेप्ट जी आहे ती तुम्हाला सांगते आहे. आता पनीर किसून झालं की याच्यामध्ये थोडंसं किसलेलं चीज घालायचं. चीज घातल्यामुळं भाजून जेव्हा घेतो तेव्हा सगळं साहित्य मिळून यायला मदत होते आणि चवही छान लागते. त्यानंतर भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातली. हे सगळं छान असं मिक्स करून घ्या. चीज देखील आहे त्याच्यामुळं मीठ कमी लागतं, थोडंसं मीठ चवीनुसार याच्यामध्ये घातलं. त्यानंतर या ठिकाणी मी पेरी पेरी मसाला घेतलेला आहे जो तिखटपणासाठी याच्यामध्ये वापरतीये. तो जर का नसेल तर थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. सगळं असं मिक्स करून घ्या. आता कणकेची चांगली मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. नेहमीच्या पोळीहून थोडीशी मोठी लाटली तरीसुद्धा चालेल. पोळी लाटल्यानंतर तयार केलेलं पनीरचे जे सारण आहे ते याच्यावर छान एकसारखं पसरवून लावून घ्यायचं. सगळीकडे छान एकसारखं पसरेल असं लावून घ्या, मिक्स करून घ्या. थोडंसं हाताने याला दाबलं तरी चालेल. आता या पोळीचा रोल करून घ्यायचा. हे बघा, छान असा मोठा रोल याचा झाला आहे. आता काय करायचं की अगदी 2 पेरा एवढ्या अंतरावर याला काप देऊन घ्यायचे. हे बघा, हे असे छोटे छोटे रोल याचे तयार झालेत. आता दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये ठेवून याला अलगदपणे दाबून घ्या आणि मग थोडंसं पीठ लावून याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचं. खूप जास्त जोर देऊन लाटायचं नाही आहे, यातले लेयर्स तसेच राहतील अशा पद्धतीनं हलक्या हातानं लाटणं याच्यावर फिरवून घ्यायचं. हे बघा, हे असे छोटे छोटे पराठे याचे लाटून घेतले. भरपूरसे पदर याच्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये पनीर आणि किसलेलं चीज आहे, त्याच्यामुळं छान चव येते. आता हे जे पराठे आहेत ते तव्यावर भाजून घ्यायचे. साजूक तूप, बटर किंवा तेल लावून यांना छान खरपूस असं भाजून घ्या. छोट्या आकाराचे असल्यामुळं एकावेळी 4 ते 5 तव्यावर मावतील तेवढे पराठे तुम्ही याच्यावर भाजून घेऊ शकता. मध्यम ते मंद आचेवर भाजायचं म्हणजे छान खरपूस लालसर असं भाजलं जातं. जसजसे हे भाजले जातील तसे आतले लेयर्सही छान फुलतात, चीज वितळतं. हे बघा, दोन्ही बाजूंनी पलटून छान असं खरपूस भाजून घेतलंय. तर हे जे पनीर पिनरोल पराठे आहेत ते आकाराने छोटे असल्यामुळं लहान मुलांना खायला मजा येते. टोमॅटो केचपसोबत हे खाऊ शकता. पनीर असल्यामुळं, चीज असल्यामुळं चवीला छान चटपटीत असे लागतात. टिफिनला देण्यासाठी सुद्धा हे तुम्ही करू शकता. आता पुढच्या रेसिपीसाठी जे आत्ताचं पनीर पिनरोल पराठ्यांसाठीचं जे सारण होतं तेच ठेवलं आहे. याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा स्मॅश करून घातलेला आहे. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कच्चा कांदा घालायचा. कांदा आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण याच्यामध्ये छान लागतो. त्यानंतर अजून थोडासा पेरी पेरी मसाला वाढवला आहे किंवा लाल तिखट आणि चाट मसाला, गरम मसाला हे घालू शकता. सगळं छान असं एकसारखं मिक्स करून घेतलं. आता कणकेची छोटी हातावर मावेल एवढ्या आकाराची पोळी लाटून घेतली. आता याप्रमाणे पोळी लाटून झाली की तयार केलेलं जे सारण आहे ते मध्यभागी असं थोडंसंच भरायचं. दाबून याला याप्रमाणे त्रिकोणी असा आकार द्या. हे बघा, खूप जास्त सारण भरलेलं नाही आहे. त्यानंतर काय करायचं, त्रिकोणाच्या बाजूच्या कडा दुमडून एकमेकांवर अशा चिकटवून घ्यायच्या.
कणिकच असल्यामुळं सहज चिकटली जाते. लागल्यास थोडंसं पाण्याचं बोट याच्यावर फिरवू शकता. आणि मग आता खालचा जो भाग आहे तो सुद्धा असा दुमडून घेतला आणि याप्रमाणे याला त्रिकोणी असा आकार दिलेला आहे. हे पराठे जे आहेत ते तुम्ही असेच तव्यावर शेकून घेऊ शकता किंवा या ठिकाणी मी जिथे जॉईंट्स आहे तिथे थोडंसं असं पाणी लावून घेतलं आहे आणि हँडल असलेला तवा चांगला तापवून घेतला आहे कडक. त्याच्यावर पाणी लावलेला जो भाग आहे तो असा ठेवला. छोट्या आकाराचे असल्यामुळं एकावेळी 2 सुद्धा पराठे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करून डायरेक्ट गॅसवर हे जे पराठे आहेत ते याप्रमाणे भाजून घेतले आहेत. जर का वेळ असेल, काहीतरी वेगळं करायचं असेल तर या पद्धतीनं भाजून घेऊ शकता, नाहीतर मग नेहमीचं आपल्या पराठ्यांप्रमाणे थोडंसं बटर तेल लावून साधं भाजून घेतलं तव्यावर तरीसुद्धा चालेल. हे बघा, याप्रमाणे छान असे ठिपके दिसेपर्यंत याला असं एकसारखं सगळ्या बाजूंनी हलवून व्यवस्थित असं भाजून घेतलंय. वरचा भाग सगळ्या बाजूंनी छान असा खरपूस भाजून घेतलाय. आता याला वरून बटर किंवा तूप लावायचं. तव्यावरची बाजू जी आहे ती सुद्धा मध्यम ते मंद आचेवर छान भाजून घ्यायची. भाजली की मग ती तव्यापासून आपोआप सुटते. आधी म्हटल्याप्रमाणे हे तुम्ही नुसत्या तव्यावर देखील भाजून घेऊ शकता, असं डायरेक्ट फ्लेमवर भाजण्याऐवजी. तर याप्रमाणे छोट्या मिनी आकाराचे त्रिकोणी पराठे जे आहेत ते तयार झाले. याच्यामध्ये असणाऱ्या कांदा, बटाटा, पनीर याच्यामुळं सारण छान चटपटीत असं लागतं. चीजही आतमध्ये वितळलं की खायला खूप मजा येते. आता चौथा प्रकार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर या ठिकाणी साधारणपणे अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये ते काढलं. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा बारीक रवा घातला, चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडंसं हिंग घातलं, हळद घातली, लाल तिखट घातलं, ओवा घालायचा पाव चमचा. त्याचप्रमाणे याच्यामध्ये बारीक किसलेला दुधी घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही दुधीऐवजी कोणतीही भाजी म्हणजे बटाटा किसून घालू शकता किंवा बारीक चिरलेला पालक घालू शकता. भरपूरशी कोथिंबीर घातली. त्यानंतर पाणी घालून याचं जे पीठ आहे ते भिजवून घेतलं. हे बघा, पातळसर असं भिजवायचं, खूप घट्ट ठेवायचं नाही. नॉनस्टिक पॅन किंवा तवा घ्यायचा आहे. तवा चांगला तापवून घ्या. तव्यावर सोडण्यापूर्वी मिश्रण पुन्हा एकदा चांगलं फेटून घेतलं. तव्यावर याप्रमाणे एखादा चमचा तेल सोडायचं आणि त्यानंतर पळीनं सोडून याचं पातळसर असं धिरडं करून घ्यायचं. पीठ पातळ असलं की धिरडं छान कुरकुरीत असं भाजलं जातं. तर याप्रमाणे पॅनभर पीठ पसरून पोळीच्या आकाराचं साधारणपणे धिरडं जे ते करून घेतलंय. कडेनं थोडंसं तेल सोडायचं. आता पोळीच्या डब्यामध्ये तयार केलेली पोळी असतेच, ती पोळी घ्यायची. धिरडं थोडंसं शेकलं गेलं, वर थोडेसे बबल्स दिसायला लागले की याच्यावर ही जी पोळी आहे ती ठेवायची. वरून थोडंसं ओलसर असल्यामुळं पोळी जी आहे ती धिरड्याला चिकटते. याप्रमाणे थोडंसं दाबून घ्या. मध्यम ते मंद आचेवर धिरडं जे आहे ते शेकून घ्यायचं. आता याची बाजू पलटली. हे बघा, छान जाळीदार असं धिरडं झालं आहे, छान खरपूस भाजलं गेलं आहे. पोळीला देखील चिकटलेलं असतं. आता बटरसोबत पोळी जी आहे ती छान भाजून घ्यायची. याप्रमाणे हे डिशमध्ये काढलं. याच्यावर थोडंसं टोमॅटो केचप किंवा तुमच्या आवडीचा सॉस तुम्ही घालू शकता, म्हणजे खूप कोरडं लागत नाही.
त्यानंतर याचा याप्रमाणे रोल करून घ्यायचा. आता या मोठ्या रोलचे याप्रमाणे छोटे छोटे रोल जे आहेत ते कापून घ्या. तर हे असे छोटे मिनी रोल आपले तयार झाले. याच्यामध्ये नेहमीची पोळी भाजी पण आहेच, पण ती वेगळ्या प्रकारात गेल्यामुळं मुलं आवडीनं खातात. तर अशा प्रकारे हे वेगवेगळे प्रकार जर का तुम्ही मुलांना करून दिले तर त्यांनाही ते खायला आवडतील. पोळी आणि भाजीही खाल्ली जाईल. त्याचप्रमाणे हे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.